या कुस्तीवर ग्रामस्थांच्या वतीनं एक्क्याण्णव हजार रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे. एक्क्याण्णव हजार रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय रामदास कुल यांनी या कुस्तीवर पाच हजार रुपयाचा इनाम ठेवलेला आहे. तसेच दौंड तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रमेश अप्पा थोरात यांच्या वतीने या ठिकाणी या कुस्तीवर सहा सहा हजार रुपये इनाम ठेवण्यात आलेला आहे. आकाश दुबे पैलवान, चल बाबा लवकर. आकाश दुबे. हा.
एक अस्सल कुस्ती, महाराष्ट्रातील अस्सल कुस्ती पाटस यात्रा कमिटीनं घेतलेली आपल्या भूमीत आपल्या पांढरी. खरोखर अरुणांना भागवत, सोपानराव मोहिते, बंडू काका राखे, केतबाई दोस्तात आणि त्यांचे सगळे सहकारी धन्यवादास पात्र आहे. एक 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 फोन चाललेला, एक बाजू.
हॅलो, हे जे आपण उभे राहिलात ना सगळे, जरा प्लीज कृपा करून बसून घ्या. आपण सुजन माणसं आहात, सांगितलेलं आपल्याला कळतंय, बसून घ्या जरा, कारण ती मागची लगेच हे करतात की आम्हाला दिसत नाही पुढचं म्हणून.
सतीश मोडे आला मैदानात.
पैलवान संतोषजी भागवत हे पैलवानांना घेऊन आता आखाड्यामध्ये राऊंड मारतात.
हो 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 शाबास आहे बद्दल शाबास आहे. सतीश मोडे आलेला आहे, सगळ्यांना अभिवादन केलेलं आहे. आज सतीश मोडे लढणार आहे प्रसाद सस्ते बरोबर. एक बघण्यासारखी कुस्ती चालू आहे मैदानात. तात्या एक पोस्टरवरती कुस्ती आलेली आणखीन एक. अण्णा गायकवाड हात वरती कर, हा मोठेवाड्याला सरावला बरोबर ना? अण्णा दौडचा पैलवान, गरीब गावातला पैलवान आहे. राहायला घर नाही, खायला अन्न नाही, खुराक नाही, नोंद घ्या. आणि शुभम दुधाळ हात वरती कर, नामदेव बडरेचा पट्टा आहे, आटपाडीला सरावला, नोंद घ्या सगळ्या.
या कुस्तीवर दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय राहुलदादा कुल यांच्या वतीनं पाच हजार रुपयाचे इनाम ठेवण्यात आलेला आहे. तसेच दौंड तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रमेश अप्पा थोरात यांच्या वतीने या कुस्तीवर सहा हजार रुपयाचे इनाम ठेवण्यात आलेला आहे.
शेर की झलक सबसे अलग. माननीय अशोकराव पानसरे साहेब यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी बक्षीस दिलेला. अशोकराव पानसरे साहेब, मी आपला मनापासून आभारी. अशोक सम्राट ही समोर चालू असलेली कुस्ती खरोखर कुस्ती घेणारे तज्ञ, जोडणारे तज्ञ मंडळी, नोंद घ्या सगळ्यांनी. ह्यांच्या वजनावर आणि दिसण्यावर जाऊ नका. अरुणांना जरा हळूहळू बर का. हो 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 हो. राम लक्ष्मणाची जोडी कशी मैदानामध्ये पळते बघा. नाही विसरले चिठ्ठी. एक बजरंग खडके यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस या कुस्तीला आलेला. जो निळ्या लांगेचा जो पैलवान आहे तो जामखेड गावचा पैलवान आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. त्या सुजय तनपुरेंना परदेश गाजवलेला आणि आपल्या भारताला आशियाई कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून दिलेला. टाळ्यांचा कदर झालाच पाहिजे. परदेश गाजून आलेला पैलवान म्हणून तर इंटरनॅशनल म्हटलं गेलेला त्या पैलवानला. तब्येत बघा त्या पैलवानची, प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यायचा. त्याचे वस्ताद पंकज भाऊ हरपुडे, मुळशी केसरी किताबाचे मानकरी, पुणे केसरी किताबाचे मानकरी. एक शांत आणि संयमी पैलवान पंकज भाऊ हरपुडे आणि महेश भाऊ मोहोळ यांचा तो पट्टा. तर प्रतिस्पर्धी निखिल कदम या दौंड तालुक्यातला पैलवान आहे, राहू पिंपळगावचा. याच मैदानात तो उपविजेता झालेला आहे दौंड केसरीचा, नोंद घ्या सगळ्यांनी. आणि मी मगाशी उल्लेख केलेला आहे, मागच्या वर्षी फुलगावच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत बुलेट गाडीचा मालक झालेला आहे, सुवर्ण पदक मिळवून दिलेला आहे दौंड तालुक्याला, पुणे जिल्ह्याला. त्याचबरोबर पंधरा दिवसात स्पर्धा झाली धाराशिवला, तिथंही या पैलवानानं कीर्तिमानी केली आणि धाराशिवच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत डबल तोफ उडवली आणि दौंड तालुक्याला, पुणे जिल्ह्याला पदक मिळवून दिला, सुवर्ण पदक. टाळ्या तरी करा सगळ्यांनी.
कुस्त्या बघतोय, थांब परत लावतो.
आपल्या तालुक्यातला पैलवान, आपल्या जिल्ह्यातला पैलवान, पुणे जिल्ह्याची शान, मान, अभिमान, स्वाभिमान. हो का? शिवाजी टकले यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आमदार राहुल दादा कोल समर्थक बजरंग खडके यांच्याकडून. तुम्ही द्या.
कुस्त्या बघतोय, या इथं,
एक केरी पटकारतोय निखिल कदम.
इथं या खाली.
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, कुस्तीवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व अभिजित दादा कटके, पुणे वाघोली, वाघोली गावची शान, मान, अभिमान, स्वाभिमान. बोला तात्या, बोला.
या ठिकाणी शेवटच्या कुस्तीसाठी
त्यांची झाली होय.
कैलासवासी पैलवान संदीप उर्फ संभाजी कदम आपल्या या ठिकाणी कॉन्स्टेबल म्हणून होते, त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे काका भीमा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक नामदेव नाना शितोळे यांच्याकडून शेवटच्या कुस्तीवर एक हजार रुपये. मला एक ग्रामस्थांच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना सूचना करायची की सालाबाद प्रमाणे देवाची यात्रा, नागेश्वर देवाची यात्रा अतिशय उत्साहानं या ठिकाणी संपन्न होते. कालचा दिवस छबिनेचा दिवस होता. अतिशय तुम्ही चांगल्या पद्धतीने यात्रेच्या उत्सवामध्ये सहभागी झाला. यात्रा कमिटी अतिशय जागरूकपणे याच्यावर निरीक्षण करत होती. आज सकाळी मालतीताई इनामदार यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम झाला. आपण अतिशय चांगल्या भावनेने त्या ठिकाणी कला जोपासण्याचा प्रयत्न केला. अतिशय धिंगाणा कुठेही झालेला नाही. आताही कुस्ती मैदानामध्ये आपण अतिशय आपुलकीने या ठिकाणी शांतपणे बसता, आपण या ठिकाणी इनाम देता. यात्रेचं स्वरूप मोठं वाढत जातं. आपण सर्वजण सहकार्य करता. यात्रा कमिटी अतिशय जागरूकपणे या ठिकाणी लक्ष देऊन काम करते. पण तसं पाहिलं तर आचारसंहिता चालू असताना या ठिकाणी संध्याकाळचा तमाशा डिपार्टमेंटने होऊ देऊ नये अशा पद्धतीचा आदेश दिलेला होता. पण यात्रा कमिटीने त्यांना विनंती केली आणि संध्याकाळचा तमाशा ची वेळ मागून घेतली, त्यांची विचार मान्य केली आणि रात्री आठ वाजता तमाशा चालू होईल आणि रात्री एक वाजेपर्यंत आठला चालू होईल ना भाऊ तमाशा, आठ वा आठला चालू होईल आणि रात्री एक वाजेपर्यंत संपल अशा पद्धतीची मुदत यात्रा कमिटीने सतुभाऊ यांनी घेतलेली. पण संध्याकाळी तमाशा होत असताना कुणीही तिथं गैरवर्तन करू नका, कारण आचारसंहिता आहे. जर गोंधळ केला आणि डिपार्टमेंटने आपल्याला उचललं आत टाकलं तर आपल्याला किमान एक महिना तरी सोडलं जाणार नाही, याची नोंद सर्वांनी घ्यावी. कुठला तरी एखादा दारू पिऊन धिंगाणा घालेल आणि गावाला गालबोट लावेल हे अजिबात चालणार नाही, कारण त्याची दखल प्रत्येकाने घेतली पाहिजे. आपला पाहुणा आला आणि पाहुण्याने कुठलं नाटक केली तर ते गाव सहन करणार नाही, कारण चांगल्या कामामध्ये अडथळा आणू नये अशा पद्धतीची यात्रा कमिटीच्या वतीनं विनंती केली जाईल. तमाशा अतिशय व्यवस्थित पहा, आनंद घ्या, पण गावाला गालबोट लागेल अशा पद्धतीचं कुठलं वर्तन होता कामा नये. अशा पद्धतीचे आदेश यात्रा कमिटीने डिपार्टमेंटला दिलेले, त्याची नोंद सर्वांनी घ्यावी.
आणि सचिन आवा यांनी निर्णय दिलेला. संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ हात वरती आटपाडीला सराव करणारा पैलवान शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरेचा पट्टा विजय झालेला. शाबास शुभम दुधाळ.
नागेश्वरी इलेक्ट्रिकल संघटना पाटस शेवटच्या दोन कुस्त्यांसाठी दोन हजार रुपयाचा इनाम या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. छबुराव झगडे यांच्याकडून, अस्करवाडी मिसळ पाटस यांच्याकडून आणि संदीप भागवत यांच्याकडून शंभर रुपये, काशीनाथ तवर यांच्याकडून पाचशे रुपये, छबुराव झगडे यांच्याकडून पाचशे रुपये आणि
तुम्ही कुठे आहेत?
इलेक्ट्रिक संघटना यांच्याकडून शेवटच्या दोन कुस्तीवर दोन हजार रुपये.
आम्ही तिथं बसलो आहोत, हात वर करतो. एकदम समोर समोर हात वर करतोय या झाडाखाली.
एक हजाराचा बक्षीस दिलेला शुभम दुधाळला तोंडे पाटील यांनी फार चांगली कुस्ती केलेली आणि पैलवान सचिन आव्हाड यांनी निर्णय फार चांगला दिलेला.
हात वर केलं दिसतं का लाल टी शर्ट? तुम्ही कुठे आहेत मला दाख- सांगा आधी.
पोस्टरवरली तात्या कुस्ती चालवलेली
इकडे बघा समोर, तुमच्या
महेश भागवत यांच्याकडून सुजय तनपुरे यांना शंभर रुपये आणि भागवत सर यांना शंभर रुपये.
सरळ समोर बघा तुम्ही. इकडे बघा, समोर समोर बघा सरळ पुढं. अहो आम्ही स्पीकरचं तोंड आमच्याकडे आहे. मधले स्पीकर.
तोंडे पाटील यांच्याकडून एक एक हजाराचा बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानला. आकाश दुबे राहू पिंपळगावचा पैलवान शिवराम दादा तलमीला सराव आला. सुरेंद्र शिंदे अशी कुस्ती चालू झालेली आहे मैदानात.
स्पीकर बांधलं तिथं होय.
दौंड तालुक्याचं भावी नेतृत्व, पाटसगावचं भूषण, पाटसगावचं वैभव, दौंड तालुक्याचे भावी आमदार राजेंद्रजी मस्के भाऊसाहेब यांच्याकडून शेवटच्या कुस्तीसाठी एक हजार एकशे अकरा रुपये.
समोर बघा ना, सरळ पुढे मी दिसतो का तुम्हाला? लाल टी शर्ट हात वर करतोय, हात वर करतोय. सगळ्यात पुढे उभा आहे,
हनुमंत काशीराम जाधव साहेब यांनी दोनशे रुपयाचा बक्षीस दिलेला.
सगळ्यात सगळ्यात पुढे उभा आहे, सगळ्यात पुढे.
आटपाडीच्या पैलवानला शुभम दुधाळला आणि बंडलकर असतात बापू बंडलकर असतात यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस त्याला दिलं जातं.
पांढरा झेंडा दिसतो का? पांढरा झेंडा दिसतो का तुम्हाला?
हे पैसे घ्या बाळा, त्याला दे बक्षीस
तालमीच्या गोल राऊंडला बघा पांढरा झेंडा.
शुभमला.
हा त्या पांढऱ्या झेंडा समोर बघा.
पहिलवान कुस्ती करा, अजून काही बघायला मिळणार नाही, चकमक अजून बघायला मिळाली नाही दोघांना. सातत्यानं सांगतायत पंचई कुस्ती करा. आकाश डुबे लढण्यासाठी सज्ज झालेला तो सुद्धा राहू पिंपळगावचा पैलवान. कुस्ती कुणाची सोडवली जाणार नाही. अगदी बरोबर पंच सांगतायत कुस्ती करा. सात वाजाच्या शेवटची कुस्ती लागणार आहे, नोंद घ्या. आतमध्ये इनाम दिला जाईल, बक्षीस दिला जाईल.
ते दोघं
आत कुस्ती करा पैलवान, बेसावध राहू नका.
ते दोघं लय वय खाली, लय वेळ झाला चालली दोघं.
शेवटच्या कुस्तीवर कलाकथित बाबा निवृत्ती पानसरे यांच्या स्मरणार्थ अभिषेक अनंत पानसरे व अनंत निवृत्ती पानसरे यांच्याकडून एक हजार रुपयाचा इनाम या ठिकाणी पाकिट मिळालेलं आहे.
अरे
खाडे सर, शेवटच्या कुस्तीवर पाकिट तिथं जमा करा. बंडू काकांचे बसले सतोभाऊंच्याकडे जमा करा तिथं.
एक पाच मिनिटात
बरं का, शेवटच्या ज्या नेमलेल्या कुस्ती आहेत त्यांच्यावर इनाम तिथं सर्वांनी नेऊन जमा करा.
पोस्टरवरल्या कुस्त्या चालू आहेत. पाच मिनिटाच्या आत नंबर एक ला लढणारा पैलवान आखाड्यावरती येऊन जातो. हजर झालेला, आगमन झालेला डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे मैदानाला हजर झालेला. एक दोन मिनिटाला येतोय तो सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी. फक्त माझी हलगीवाल्यांना विनंती आहे, मध्ये गेले की पास करा, मध्ये थांबा. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं झाला कुस्ती झाला सुजयची निखिलची.
बघा, अरुणांना सोपान मोहिते, बंडू काका राखे यांनी आता ही मैदानात नेमलेली कुस्ती वीस मिनिटं झालं चालली, कोणी कोणाला कमी नाही. अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत.
अहो बाजार फिरल्या फिरल्याशिवाय कोणाची जोड कुठं आहे, कोण कोणाबरोबर कसं लढेल याचं माहित होत नाही. कारण ही जी माणसं आहेत, ही मंडळी आहेत पाटसची, अरुणांना भागवत असतील, सोपानराव मोहिते असतील, ही भावाभावाची जोडी आहे. बघा वय, वजन, उंची, कपडे सुद्धा सारखी.
दोघाला यांना म्हणतात, दोघाही क्लासमेट आहेत.
आणि दोघाला अण्णा म्हणतात, दोघं क्लासमेट आहेत. आणि फक्त अण्णाला चष्मा लागला, तिकडे सोपानराव मोहितेंना अजून तरी काय नाही.
फक्त हा तिघ क्लासमेट आहेत बंडू काका राखे बी, फक्त तिघ वेगवेगळ्या ठिकाणी राहतात एवढाच फरक आहे.
हा, आणि बंडू काका हा, पण मैदानाला असले की तिघ एकत्र असतात चौघही. खेत माहित असतात बंडू काका. अरे बापरे,
बघा कशी कुस्ती चालली,
टाळ्या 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 टाळ्या.
डोळ्याचं पारणं भेटलं.
शेर की झलक सबसे अलग. सजय सुजय तनपुरे म्हणतात त्या बोराला.
स्वर्गवासी आप्पासाहेब माणिकरावकर यांच्या स्मरणार्थ.